गरीब गाडा मालकासाठी चांगली गोष्ट आहे.
हा, चिठ्ठ्यांचा पण जो विषय होता ना की डोळ्यांना पट्टी बांधून काढायचं, तर खेळात एक पारदर्शकपणा त्यामुळे नक्कीच वाढेल.
100%.
कारण बैलगाडा शर्यत संघटना जी असते ती पाहिजेच, कारण कुठल्याही खेळामध्ये संघटनेशिवाय तो खेळ टिकू शकत नसतो. त्याविषयी सर काय म्हणसाल?
मी निलेश हरिश्चंद्र चौधरी, ताडाळी भिवंडी, मी नगरसेवक आहे.
त्याला काय लहानपणापासून जीव लावलेला आहे ना, आपण जीवापलीकडे त्याला सांभाळलेला आहे. मग त्याला जी गोष्ट सांगेल ती गोष्ट तो करतो.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत एकादश हिंदकेसरी कोहिनूर बकासुरच्या भेटीला आणि त्याच्या भेटीला तसेच मुंबईवरून पाहुणे आलेले आहेत. मामा, त्यांची थोडीशी ओळख करून द्या.
हे आपल्या बकासूरच्या वर बक्कम आधारस्तंभ हे नाव लागतं. हे साहेब आहे ते. आमची काय ओळख नव्हती पहिली. आमचे अमित शेठ यांनी ओळख आमची करून दिली. त्यावेळेस आम्ही तिकडं धर्मवीर चषक त्यावेळेस त्यांनी आपल्या बकासूरला बोलवलं होतं प्रमुख उपस्थित म्हणून.
बकासूर पुन्हा म्हणजे मुंबईला वगैरे काय मैदानाचं नियोजन आहे का येत्या काळात?
नाही, त्यांचं मैदान नसतं नियोजन. ते त्यांचे काय कार्यक्रम असेल तेव्हाच.
बरं, आजचा दिवस तसं म्हणायचं तर सोमवार आणि श्रावणी सोमवार
श्रावणी सोमवार आहे आणि महादेवाचा दिवस आहे आणि महादेवाच्या नंदीला आम्ही भेटण्यासाठी भिवंडीवरून इकडे आलो खास करून आणि सालुंके परिवार तसं मोहील असेल सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
दर्शन घ्यायला.
आणि आम्ही पूर्ण भिवंडी नाही तर पूर्ण जिल्हा आज आम्ही सालुंक्या परिवारासोबत आणि बकासूर सोबत आहोत. हे त्यांना आम्ही आज महादेवाच्या दिवशी नंदीच्या समोर त्यांना आम्ही वचन देतो.
धन्यवाद.
आणि येत्या 17 तारखेला साहेब मैदानावर आहेत आणि बकासूर बी आपला विरकवाडी पाहणं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी यावं.
17 तारखेला म्हणजे आता या 17 ऑगस्ट,
हो, 17 तारखेला
रविवार रविवार
रविवारी.
17 ऑगस्ट ना,
हो, 17 ऑगस्ट.
रविवारी
नामांकित मैदान आहे.
हा, तिथं बकासूर जाणार आहे.
हो, बकासूर जाणार.
सर तुम्ही पण येणार आहे?
आम्ही येणार बकासूरच्या फक्त शर्यत बघण्यासाठी.
आता 12 तारखेला पण उद्याचं काय नियोजन?
हा, उद्या
उद्या उद्या आहे.
उद्याचं पण नियोजन आहे. 12 नंतर ना थेट 17 तारखेला पळणार आहे.
17
तिथं सर तुम्ही आणि तुमची टीम
हा,
हो हो
येणार आहे खास बकासूरचा पळ पाहण्यासाठी.
बकासूरला फक्त बघण्यासाठी, माझा शौक नाही
समोरून बघण्यासाठी.
हा हा,
शर्यत, पण बकासूरला बघण्यासाठी आम्ही त्या दिवशी 17 तारखेला येणार आहोत.
17 तारखेचं जे मैदान आहे त्यामध्ये आपण सर्वजण पुन्हा एकत्र दिसणार आहेत.
हो हो.
आणि आज तुम्ही एक सदिच्छा भेट बकासूरला दिली.
दिली.
आज बैलगाडा शर्यत क्षेत्राची पण एक मीटिंग झाली. सर्वसामान्य बैलगाडा मालक जे असतील बरेचसे नियम त्यामध्ये ठरले, त्याचे लिस्टिंग येईलच नंतर. पण एक दोन नियम खऱ्या अर्थाने चांगले ठरले की एका हे जी गाडी पळते ते दोन नंद्या असतात, तर त्या दोन्हीमध्ये जे एक एक नंदी असतो ते त्यांच्या आता इथून पुढं दोनच चिठ्ठ्या राहतील. म्हणजे जे पहिल्यांदा जसं व्हायचं की भरपूर चिठ्ठ्या असायच्या की गटाला थोडस हे करून गाड्या पळायच्या, पण आता ते प्रमाण कमी होईल आणि सर्वसामान्य जे बैलगाडा मालक आहे त्यांना त्याचा फायदा होईल आणि त्यांच्या पण कपाळाला एक तो विजयाचा गुलाल लागेल. म्हणजे आज असं म्हणता येईल की तुम्ही पण इथं आला ते पण भाग्य, श्रावणी सोमवारचं पण भाग्य आणि ते पण, आणि बहुतेक गटाच्या वगैरे ज्या चिठ्ठ्या आहेत त्या आता इथून पुढे काहीतरी डोळ्याला पट्टी बांधून काढण्यात येणार आहेत असं तिथं.
नाही नाही, आपलं इथून मागं बी बघा, आपली चिठ्ठी मोहिलच्या नावानेच गाडी पाहिजे.
हा.
आपण कोणाच्या गरीबा बैलाला कधी जाण नाही झाला नाही.
हम्म.
बकासुरा कडेन पळा तरी आम्ही गटाला बी कडेन पळायचो.
हम्म.
त्याच्यामुळे बकासूरला पहिल्यापासून बकासूर आपण पहिल्यापासून बकासूरच्याच नावाने पळायचो. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ सुसगाव याच नावाने दोनच चिठ्ठ्या असायच्या आपल्या पहिल्या पण, आणि इथून पुढे पण दोनच चिठ्ठ्या असणार आपल्या.
हा, इथनं पुढं आता इथून पुढे आता तो नियमच झालाय की एकाच्या दोनच चिठ्ठ्या असतील.
हो, आपण नियम पहिल्यापासून आपण आपण पद्धतीने केला.
हा.
आपण बारीकपणापासून बकासूर पळतोय तसा नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ ह्याच नावाने गाडी पळालेली.
तो आता नियम खरा कंटिन्यूच होत आहे, पण चिठ्ठ्यांचा पण जो हा हा चिठ्ठ्यांचा पण जो विषय होता ना की डोळ्यांना पट्टी बांधून काढायचं, तर खेळात एक पारदर्शकपणा त्यामुळे नक्कीच वाढेल.
हो, सगळ्या गरीब गाडा मालकासाठी चांगली गोष्ट आहे.
100%.
कारण लोकांना जो डाऊट असायचा ना की कायम काही गाड्यामधनच पळतात, गरिबाच्या गाड्या ज्या असतात त्या बाहेरनं पळतात, तर तो आता थोडासा मागे जाईल मुद्दा.
बरोबर.
आणि त्याच्यात पुढे जाऊन हा, कारण बैलगाडा शर्यत संघटना जी असते ती पाहिजेच, कारण कुठल्याही खेळामध्ये संघटनेशिवाय तो खेळ टिकू शकत नसतो.
नवीन नियमांचं आम्ही स्वागतच करतो.
त्याविषयी सर काय म्हणसाल?
मला जर असं वाटतंय, नियम आणि शिस्त या दोन गोष्टी खेळामध्ये कुठल्या असो तिथं शिस्त आणि नियम पाहिजे तर तेव्हाच. आता बकासूर कडेने पळाला काय मधून काय पळाला तो एक नंबरच करतो, कारण की त्याचं वैशिष्ट्य आहे, तो झेंडा बघून पडला का पळतो आणि एक नंबरच झेंड्या जेव्हा पुढे जातो आणि एक नंबरच करतो.
बरोबर आहे, एकदम अचूक असं तुम्ही त्याचं ते माहिती दिलेली आहे.
महाराष्ट्र.
बहुधा तुम्ही लाईव्ह मध्ये बऱ्याचशा त्याच्या शर्यती
रोज रोज जेव्हा जेव्हा आमची शर्यत असते बकासूरची तेव्हा आमचं सर्व काम बाजूला करून आम्ही फक्त बकासूरची शर्यतच बघतो. बकासूरची शर्यत झाली तर मग आम्ही आमचं काम करतो. पण बकासूरच्यावर आमचा आतोनात, आमचाच नाही आमच्या पूर्ण परिवाराचा, गावाचा त्याच्यावर प्रेम आहे.
एका अर्थाने आपण असं म्हणू शकतो की लहान व्यक्तिमत्वापासून महान व्यक्तिमत्वांना भुरळ घालणारा हा शर्यत क्षेत्राला लाभलेला कोहिनूर एकादश हिंदकेसरी बकासूर, ज्याला आज जनतेनं बैलगाडा शर्यत क्षेत्रातला देव ही पदवी त्याला दिलेली.
देव
आणि जिथं तुम्हाला देव ही पदवी ज्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तिमत्वाला भेटते तर तो त्याचा त्या क्षेत्रातला सर्वोच्च सन्मान असतो.
त्यांना भेटण्यासाठी हजारो लाखो लोक येतात, बघण्यासाठी येतात. याचा अर्थच आहे का देव हा आपल्या ह्याच रूपाने आपल्याला भेटतो. म्हणून आम्ही देवाचं दर्शन करण्यासाठी, आम्ही मामांच्या याच्यासाठी आम्ही बकासूरला भेटण्यासाठी येतो.
कित्येकदा त्याच्या बाईक्स पण पडत असतात ना, तर लोकांच्या कमेंट्स जे असतात ना ते फक्त तो दिसला पाहिजे यासाठी लोक उत्सुक असतात, भले तो लाईव्ह मधनं दिसतो.
पूर्ण मैदानामध्ये बकासूर येण्याची लोक वाट बघतात.
हो.
आता काल सुद्धा एक मैदान झाला, तिथे बकासूर गेला नाही काही कारणास्तव, पण तिथे लोकांना वाईट होता का आता येणार आहे, आता येणार आहे, पण काही कारणास्तव बैलाला पायाला मार लागल्यामुळे ते आज गेले नाही. पण बकासूरला पाहण्यासाठी लोकांची ओढ असते आणि आम्ही पण त्याचे प्रेमी आहोत. आणि आम्ही भिवंडीवरून आज विचार करा, आम्ही 200 किलोमीटर इथे आलो ते फक्त बकासूरसाठी आणि सालुंके परिवारसाठी, आणि आज श्रावणी सोमवार आहे म्हणून त्यांच्या दर्शनासाठी आलो.
मोहिल शेठ, तुम्ही काय म्हणसाल?
नाही, नाही, खूप आनंद वाटतो.
कारण तुमचं आणि बकासूरचं बॉन्डिंग सगळ्यांनाच माहिती आहे. कारण शर्यतीतला जो एक नंदी आहे तो बिना कासऱ्याचा इकडे तिकडे तुमच्या मागे धावताना किंवा चालताना आम्ही तो त्याला कायमच पाहत असतो. हे शक्यतो हे प्रकार बघायला भेटत नाही, त्याविषयी काय सांगाल?
नाही, त्याला काय लहानपणापासून जीव लावलेला आहे ना, आपण जीवापलीकडे त्याला सांभाळलेला आहे. मग त्याला जी गोष्ट सांगेल ती गोष्ट तो करतो. त्याला मोकळं सोडलं बिना कासऱ्याचा तो जाणार, आपण जिकडे जाईन तिकडे तो येणार.
इथं आता तुम्ही आलाय पण मोरांचे पण आवाज तुम्ही ऐकत असाल म्हणजे.
हो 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 हो, बरेच मोरांचे आवाज ऐकले. आणि मोहिल आणि बकासूरचा नाता हा भावाभावाचा नाता आहे असंच आम्ही समजतो. कारण की लहानपणापासून त्यांनी सांभाळला, डोंगरामध्ये जाताना आवाज दिला का गोठ्यावर येतो, असा प्रकार आम्ही कधी बघितला नाही. मग हा फक्त महादेवाने त्यांच्या घरी जन्मलेला हा दुसरा महादेवाचा नंदी आहे.
दुसरी एक गोष्ट असते सर, बऱ्याचदा म्हणजे शर्यत प्रकारात जे नंदी पळत असतात ना, तर लोकांची एक समज म्हणा किंवा भावना असते की त्याच्या शेजारी दुसरं कोणच नसतं, तो एकटाच असतो साधारणतः. किंवा त्यांचं असं म्हणणं असतं की त्या शेजारी जर दुसरा असेल तर ते दोघांचा मनांचा थोडासा मिलाप होऊन पळण्याचा फरक वगैरे पडतो. पण इथं तुम्ही पण आलात, मी पण आलो, इथं आपल्याला इथं कोंबड्या पण दिसतात, तिकडं कबुतर पण आहेत, तिकडं गाया पण आहेत. अगदी जो तिथं बांधलेला असतो त्याची ती जागा आहे, तिथं पण गाया पण असतात, पलीकडे म्हशी पण आहे. म्हणजे असं हे थोडक्यात अपवादच आहे. म्हणजे जे रूल्स या खेळामागे असतात किंवा जो एक पॅटर्न असतो त्या सगळ्याला एक अपवाद आणि वेगळं पण त्याचं त्याचं त्याच्यामध्येच आहे.
आता मी तुम्हाला एकच सांगतो का बैल आम्ही पण घेऊ शकतो, ती वागवू शकतो, सर्व करू शकतो, पण असा जो परिवार आहे आणि अशी जी जागा आहे तिथं या गोष्टी आता बघा, कबूतर आहेत, कोंबडे आहेत, गायी आहेत, म्हशी आहेत, आणि ते लोक सकाळी 3 वाजता 4 वाजता उठून सर्व लोकांच्या पहिला दूध काढतील, लोकांना देतील, त्याच्यानंतर महादेवाच्या नंदीला पळवण्यासाठी नेतात. ते मेहनती आहेत आणि मेहनत करून खाणारे लोक आहेत, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
धन्यवाद सर. त्याच्या भेटीसाठी काही पाहुणे आले आहेत. सर, तुम्ही तुमची ओळख सांगा.
मी निलेश हरिश्चंद्र चौधरी, ताडाळी भिवंडी, मी नगरसेवक आहे. आणि मी बकासूर.
नाही तर महादेवाच्या नंदीला भेटण्यासाठी आज इथे साळुंके मामा असतील, त्यांचे पूर्ण बंधू असतील, परिवार असेल, आमचे मोहित शेठ असतील. मी एकच सांगेन का जोपर्यंत सूर्य आहे आणि जोपर्यंत चंद्र आहे तोपर्यंत असा महादेवाचा नंदी होणे नाही. आणि मी अशा महादेवाच्या नंदीला प्रणाम करून आज माझा मुलगा स्वराज चौधरी असेल, अमित असेल, विश्वास असेल, आमचे दीपक बजागे असतील, आकाश असेल, फक्त आम्ही वेळ काढून नाही, आम्हाला जेव्हा जेव्हा महादेवाच्या नंदीचं दर्शन घ्यायचा वाटेल तेव्हा तेव्हा आम्ही महादेवाच्या नंदीकडं आम्ही येऊ.
तरी आमचं दर्शन फार आनंद वातावरणामध्ये झालेलं आहे. तसेच आता पहिला मस्त सोमवार म्हणून श्रावणी सोमवार आणि नंदी शिवशंकर यांच्या आशीर्वादाने आम्ही इथे दर्शन घेतलेलं आहे. तसेच आमचे निलेश चौधरी साहेब आमचे प्रेरणास्थान आणि सर्व अयोध्या गटाचे सर्व सर्वे यांच्याकडून आणि आमच्या सर्व अयोध्या ग्रुप कडून आम्ही सर्व मुळशी परिवाराला हार्दिक शुभेच्छा देतो.